नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले AG Naukari या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग गट क संवर्ग सरळ सेवा भरती दोन हजार तेवीसबद्दल आलेल्या नवीन अपडेटबाबत थोडक्यात माहिती घेणार आहोत. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, एक हे सूचनापत्र आलेलं आहे महाराष्ट्र शासनाकडून. तर सूचनापत्र असं आहे की महाराष्ट्र शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाअंतर्गत मित्रांनो गट क गट क संवर्गातील पुरवठा निरीक्षक संवर्गातील एकूण तीनशे चोवीस पदाच्या भरतीकरता दिनांक सव्वीस, सत्तावीस व अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी व उच्चस्तरीय लिपिकच्या एकवीस पदांकरता एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी परीक्षा घेण्यात आली होती. तर लोकसभेचे सार्वत्रिक निवडणूक चालू असल्यामुळे संपूर्ण राज्यातील दिनांक चार जून दोन हजार चोवीसपर्यंत आचारसंहिता अंमलात आहे. त्यामुळे मित्रांनो, सदर प्रस्तुत परीक्षेचा निकाल आचारसंहिता संपल्यानंतरच म्हणजे चार जून नंतरच घोषित केला जाईल, याची सर्व विद्यार्थ्यांनी कृपया नोंद घ्यावी, अशी ही मित्रांनो सूचना आहे. ही सूचना चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी हे झालेली आहे. तर अशी ही सूचना आहे. तर आपण ही सूचना लक्षात घ्या आणि अन्न पुरवठा विभागाच्या सरळ सेवेची परीक्षा ज्या ज्या विद्यार्थ्यांनी दिलेली आहे त्यांनी चार जून नंतर त्यांच्या वेबसाईटवर जाऊन चेक करायचं आहे. चार जून नंतर केव्हाही रिझल्ट लागेल, तर रिझल्ट लागल्यानंतरही याबाबत अपडेट आपल्याला लवकरच कळवली जाईल.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.